तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
मुख्यमंत्र्यांचा पीए बोलत असल्याचा nashik जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासकांना तोतया फोन करणाऱ्या विरुद्ध भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. nashik जिल्हा बँकेचे प्रशासक प्रतापसिंग चव्हाण यांना फोन करत मी मुख्यमंत्री EknathShinde यांचा स्वीय सहाय्यक बोलत असून बँकेचे अधिकारी असलेले पिंगळे यांना पुन्हा कामावर घ्या असा मुख्यमंत्र्यांचा निरोप आहे, असा तोतया फोन करण्यात आला. यानंतर बँकेच्या प्रशासकांनी हिवाळी अधिवेशन दरम्यान मुख्यमंत्री कार्यालयाकडे असा कोणी स्वीय सहाय्यक आहे का याबाबत चौकशी केली असता असा कुठलाही पीए नसल्याचे समोर आले आणि अशा तोतया फोन करणाऱ्या विरोधात बँकेच्या प्रशासकांनी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस ठाण्याचे अधिकारी याबाबत पुढील तपास करत असून सदरचा फोन कोणी केला त्यांचा आणि चौकशी सुरू असलेल्या अधिकाऱ्यांचा काही संबंध आहे का याचा तपास पोलीस करत आहेत.
भद्रकाली पोलीस स्टेशनला NDCC बँकेचे प्रशासक श्री प्रताप सिंग चव्हाण हे आले होते. त्यांनी तक्रार दिली की त्यांना मुख्यमंत्री कार्यालयातून श्री कानडे यांनी फोन केला की आपल्या येथे सक्तीच्या रजेवर असलेले श्री पिंगळे यांना आपण कामावर घ्या, याबाबत आपल्याला मुख्यमंत्री कार्यालयातून निरोप आहे, तर आपण 5 डिसेंबर रोजी कार्यालयात हजर राहा. तर त्या संबंधाने त्यांनी चौकशी केली असता सदर इसमाची चौकशी सुरू असताना त्यांना बँकेने सक्तीच्या रजेवर पाठवलेले होते. त्यांची चौकशी सुरू आहे. त्या दरम्यान त्यांनी त्यांना पुन्हा कॉन्टॅक्ट केला. 5 डिसेंबरपर्यंत वाट बघितली की आपल्याला कार्यालयाकडनं विचारणा होईल, मीटिंगला बोलवलं जाईल, पण सदर इसमाने कॉल केला नाही आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला बोलवण्यात येईल. त्यानंतर ते स्वतः हिवाळी अधिवेशन दरम्यान नागपूरला गेले आणि त्यांनी चौकशी केली की मुख्यमंत्री कार्यालयाचे श्री कानडे हे पी आहेत का. त्यांची तिथं विचारणा केल्यावर असे कोणतीही PA सदर ठिकाणी कामावर नसल्याने त्यांच्या लक्षात आले आणि त्यांची तोतयागिरी कोणी करून त्यांची फसवणूक करत आहे असं त्यांना जाणवलं. त्यामुळे त्यांनी भद्रकाली पोलीस स्टेशनला तक्रार दिल्याने श्री कानडे यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास सुरू आहे.
आता आपण कसा तपास करतोय, म्हणजे नक्की ते कानडे आहेत का किंवा मोबाईल धारक कोण आहे, तर काही यांचा वेगळा काही उद्देश आहे का, काही कसं, किंवा जो मोबाईल धारक त्याच्या पिंगळेशी खरंच संबंध आहे का, कसा तपास?
आता त्यांच्या आपण कॉल डिटेल्स आणि जो नंबर आहे तो ट्रेस करून सगळी त्याची माहिती घेऊन तांत्रिकदृष्ट्या सगळं त्याचं स्टेटमेंट घेऊन सदर इसम कोण आहे आणि यांनी असं का केलं आणि त्यांच्यावरती का तसा फोन केला आणि त्यात इतर लोक कोण त्यात समाविष्ट आहेत याचा तपास सुरू आहे आणि त्यात आपल्याला उघडकीस येईल की हे सध्या का कोणी केलं आणि कशासाठी केलं.
पिंगळे जे आहेत ते नेमकी कोण आहेत आणि त्याबाबत तुम्ही त्यांची काही चौकशी?
ते त्यांचं जे आहेत कार्यालयातून ते तिथं कार्यरत असल्यामुळे त्यांच्या काहीतरी त्यांच्यावर कार्यालयाकडनं चौकशी सुरू असल्याने त्यांना सक्तीची रजेवर पाठवण्यात आले. सध्या त्यांची चौकशी सुरू आहे. दरम्यान मुख्यमंत्री कार्यालयातून PA ने कॉल केला की यांना तुम्ही कामावर घ्या, त्याबाबत आपल्याला मुख्यमंत्री साहेबांकडे मीटिंग आहे आणि त्या संबंधातून पुढे कारवाई होईल. परंतु असं कोणतंही PA Kanade हे त्या कार्यालयात कार्यरत नसल्यामुळे हे ते फसवणूक झाल्याचे त्यांचे निदर्शनास येते आणि ते तोतयागिरी झाल्यासारखं जाणवत आहे.
त्या पिंगळ्यांची पण आपण चौकशी करा.
त्यामुळे त्या दरम्यान आता सर्वांचे जाबजबाब होतील, त्यांची चौकशी केली जाईल आणि तो का झाला असं पिंगळेंना सुद्धा बोलवण्यात येईल.
जबाबदारी न्याय हक्काची.